अपक्ष उमेदवार शकील सावंत यांचा रत्नागिरी राजापूर भागात जोरदार प्रचार सुरू आहे. अक्षरशः घरोघरी पोहोचत शकील सावंत आणि त्यांचे सहकारी प्रचार यंत्रणा राबवत आहेत. शकील सावंत हे लवकरच sindhudurg जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार असल्याची माहिती kokanshahiच्या हाती आली आहे. कोकण प्रादेशिक पक्षानं त्यांना पाठिंबा दिला असून शकील सावंत हे प्रस्थापितांना आव्हान ठरतील असा विश्वास अध्यक्ष ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी बोलताना व्यक्त केला आहे. शकील सावंत यांनी निवडणुकीसाठी प्रचारात उतरताना रोजगार, पाणी, रस्ते, पर्यटन, शिक्षण आणि आरोग्य या षष्ट पैलूंवर भर दिलाय. आज कोकणावर रोजगारासाठी हात पसरवण्याची वेळ आली आहे. सर्वाधिक पाऊस पडूनही कोकणात पाणी टंचाई जाणवते. पर्यटनाची पंढरी असणाऱ्या कोकणात पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी अद्यापही धोरण नाही आहे. कोकणातील विद्येच्या रत्नांना व्यासपीठ नाही आहे. आरोग्य सुविधांसाठी आज मुंबई, पुणे किंवा कोल्हापूरवर अवलंबून राहावं लागतंय. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी शकील सावंत सज्ज झाले आहेत. शकील सावंत हे स्वतः हॉटेल व्यावसायिक आहेत. रत्नागिरीतील त्यांच्या प्रशस्त अशा सावंत पॅलेस या हॉटेलमध्ये पंच्याहत्तरपैकी साठ कर्मचारी हे रत्नागिरीतीलच आहेत. कोकणातील तरुणांच्या हाताला रोजगार देऊन कोकणाची बेरोजगारी कायमची संपवण्याचा त्यांचा मानस आहे. कोकणात मेडिकल टुरिझमचं हब उभारणं, मत्स्य आणि पर्यटन उद्योगाला चालना देणं, समुद्राच्या लाटांपासून वीज निर्मिती, गरम पाण्याच्या कुंडांचा पर्यटनात्मक विकास, गड आणि किल्ल्यांचा विकास आणि कोकणातून जास्तीत जास्त प्रशासकीय अधिकारी निर्माण व्हावेत यावर त्यांचा भर आहे. अशा आशयाचा कोकण विकासाचा जाहीरनामा त्यांनी तयार केला आहे. साईनाथ गावकर, kokanshahi, रत्नागिरी. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.